रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण कसं करावं, नियम काय आहेत, संकल्प कसा करावा, उद्यापन कसं करावं, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. श्रावण महिना लवकरच सुरू होत आहे, तर श्रावण महिन्यात शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण केल्याने तुम्हाला खरंच खूप चांगलं पुण्य मिळेल. तुमची जी कुठली इच्छा असेल ती पूर्ण होईल. पण बघा, श्रावण महिना सुरू म्हणजे श्रावण महिन्यामध्ये कुठल्याही दिवशीपासनं तुम्ही सुरुवात करू शकता, पण असं एरवी जेव्हा करायचं असतं तेव्हा सोमवारीच सुरुवात करतात. तर श्रावण महिन्यातही जर तुम्हाला जमलं तर तुम्ही सोमवारच्याच दिवशी पारायणाला सुरुवात करा. तर बघा, असं म्हणतात की मंदिरामध्ये जाऊन शिवपिंडीवर एक तांब्याभर तांब्याच्या याच्यामध्ये पाणी घेऊन तुम्हाला ते जल अर्पण करून एक बेलपत्र, अक्षदा म्हणजे तांदूळ वाहून तुमची इच्छा सांगून घरी येऊन पारायण सुरू करायचं असतं. पण तुम्ही घरच्या घरी सुद्धा करू शकता. तर ते कसं मी तुम्हाला सांगते. बघा, आता पारायण करायचं आहे तर तुम्ही सात दिवसांचंच करा असं मी म्हणेन. बघा, गुरुचरित्र आपले सॉरी शिवलीलामृत ग्रंथामध्ये चौदा अध्याय आहेत. आता एक पंधरावा अध्याय नवीन ॲड झालाय, पण तुम्ही चौदा अध्याय केले तरीही चालेल. मी म्हणेल की तुम्ही पारायण सातच दिवसाचं करा, म्हणजे असं चौदा दिवसाचं वगैरे करू नका. कारण कसं होतं, आपल्या महिलांचं मासिक धर्म येतो तर उगाच अडचण नको म्हणून कशाला एवढं लांबवत बसायचं. सात दिवसामध्ये सुद्धा व्यवस्थित होऊ शकतं. सात दिवसामध्ये कसं, सोमवारी सुरू केलंय, सोमवारी दोन अध्याय, मंगळवारी दोन अध्याय, बुधवारी दोन, म्हणजे बघा सोमवारी पहिला दुसरा, मंगळवारी तिसरा चौथा, बुधवारी पाचवा सहावा, गुरुवारी सातवा आठवा, शुक्रवारी नववा दहावा, शनिवारी अकरावा आणि बारावा आणि रविवारी तेरावा आणि चौदावा. असे सात दिवसात सोमवारपासून रविवारपर्यंत पूर्ण होतं. रविवारी जेव्हा तेरावा आणि चौदावा कराल, जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही पंधरावा सुद्धा करू शकता, नाही केला तरी हरकत नाही. तर असं सात दिवसामध्ये प्रत्येक दिवशी दोन दोन अध्याय करून तुम्ही हे पारायण पूर्ण करू शकता. आता बघा, जेव्हा पारायणाला बसायचं आहे, तुमच्या मंदिर लांब असेल, जायला म्हणजे प्रॉब्लेम असेल, तर तुम्ही घरीच काय करता. तर आता कसं आहे, संकल्प कसा करायचा, तर तुम्ही हातामध्ये फूल घ्या, थोडंसं पाणी घ्या, अक्षदा घ्या आणि भगवान शंकरांना प्रार्थना करा की तुमचं नाव सांगा, गोत्र सांगा, गोत्र माहीत नसेल तर कश्यप म्हणा, तुम्ही कशासाठी हे करत आहात तर ते सुद्धा भगवान भोलेनाथांना सांगा आणि कडकडून प्रार्थना करून विनंती करा की माझी ही इच्छा पूर्ण होऊ देत आणि ते पाणी तुम्हाला तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. आता हा झाला संकल्प. संकल्प पहिल्याच दिवशी करायचा, सात दिवस करायची गरज नाही, एकच दिवशी करायचा असतो. शेवटच्या दिवशी सुद्धा सोडायचा बिडायचा काहीही नसतो. पहिल्याच दिवशी आपण जे घेतलेलं आहे ते आपण सांगितलेलं असतं भोलेनाथांना. आता आपण सुरुवात केल्यानंतर आता बघा कसं असतं, सगळ्यात पहिला महत्त्वाचा नियम असतो तो म्हणजे तुम्हाला शिवलीलामृत ग्रंथ हा वाचताना हलवायचा नाही, रोज तो उचलायचा नाही, ठेवायचा नाही, त्याची जागाही एकच ठेवायची. त्याच्यासाठी काय करायचं, एक पाट घ्यायचा, पाटावर कापड टाकायचा आणि त्याच्यावरच तो ग्रंथ ठेवायचा. बघा तुम्ही सात दिवस जर दिवा तुम्हाला ठेवणं शक्य झालं तेवत तर अतिशय उत्तम, तुम्ही कंटिन्यू सात दिवस दिवा तेवत ठेवा. नाही जमलं तर निदान ग्रंथ वाचताना तुम्ही तरी सकाळ म्हणजे तो दिवा तेवत ठेवा. आता ग्रंथ कधी वाचावा तर तुम्ही पहाटे पहाटे आठच्या आधी हा ग्रंथ वाचू शकता आणि जर नसेल होत तर प्रदोष काळ अतिशय उत्तम. भोलेनाथांची सेवा करण्यासाठी प्रदोष काळ खूप चांगला असतो. तर तुम्ही प्रदोष काळ म्हणजे संध्याकाळच्या वेळी तुम्ही दोनच अध्याय वाचायचे असतात बघा, काही वेळ लागत नाही. तर तुम्ही संध्याकाळच्या वेळी, पण जर दिवसभराचे आपले जे कपडे असतात, आपण बेडवर बसतो, इकडे बसतो, तर कसं तुम्ही सुभरचित होऊन बसायचं, म्हणजे स्वच्छ कपडे वगैरे घालून तुम्ही बसायचं. म्हणजे कसं आता काही फरक पडत नाही जर अंगावरून पाणी घेऊन ग्रंथ वाचायला बसलं स्वच्छ धुतलेले कपडे घालून, तर कसं असं दिवसभर आपण कोणाला लागतो हे ते. त्याच्यामुळे सांगते की जेवढं आपण पावित्र्य राखलं तेवढं आपल्यासाठीच चांगलं आहे. बघा वेळ झाली, वेळ म्हणजे प्रदोष काळ तुम्ही सकाळी करू शकता. अध्याय सांगितले की सात दिवस तुम्ही पारायण दोन दोन अध्याय करू शकता. आता नियम कोणते पाळायचे आहेत तर तुम्हाला दुसऱ्याच्या घरचं परान्न खायचं नाही या सात दिवसात. तुम्ही पैसे देऊन विकत आणून खाऊ शकता, पण कुठल्याच्या घ कुणाच्या घरचं खाऊ शकत नाही. दुसरी गोष्ट, ब्रह्मचर्याचं पालन या सात दिवस तुम्हाला करायचं आहे. त्याचबरोबर मांसाहार तर श्रावण महिनाभर तुम्हाला पाळायचाच असतो. आता बघा असं नाही की मग आम्ही फरशीवर झोपायचं का आणि बेडवर झोपलं तर सगळं चालतं, फक्त काय तुम्ही परान्न टाळायचं, ब्रह्मचर्याचं पालन करायचं, शुभरच्युत होऊनच तुम्ही पारायण करायला बसायचं. आता बघा तुम्हाला जर वाटत असेल आता तुम्ही हे देवघरासमोरच करू शकता पारायण, म्हणजे पाटावर ग्रंथ ठेवून तिथे एक दिवा लावून तुम्ही करू शकता. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कलश स्थापना करा, नाही केली तरीही चालेल. फक्त तुम्ही एक दिवा आणि शिवलिंगावर अभिषेक करायचा आणि नंतर ग्रंथ वाचायला सुरुवात करायची. रोज केला तर अतिशय उत्तम. तर तुम्ही गंगाजलाने, दुधाने, दूध हे कच्चं असावं, ते गाईचंच असावं, तापवलेल्या दुधाने कधीही अभिषेक करायचा नाही. तर बघा तुम्ही तुमच्या देवघराजवळच बसून हे ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकता. आता बघा सात दिवस तुम्ही पारायण, हां, आणि यामध्ये आणखी एक असा नियम आहे की तुम्हाला कांदा लसूण हे वर्ज्य असतं, ते टाळायचं तेवढे सात दिवस. तसं तर श्रावण महिना चातुर्मासात पण चार महिने लोक पाळतात, पण तुम्हाला या निदान या दिवसांमध्ये तरी ते पावित्र्य राखायचं आहे तेवढं. आणि बघा आपले विचार अर्थात चांगलेच असायला हवे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता सात दिवसांनंतर पारायणाचं उद्यापन करायचं आहे. तर उद्यापन कसं करावं बघा, तुम्ही शिवमंदिरामध्ये जा, एक पांढरा शेला, आमच्याकडे पांढरा जे डोक्याला दुपट्टा म्हणतात काही जण, उपरणं म्हणतात, आमच्याकडे शेला म्हणतात. पांढरा शेला घ्यायचा, तुमच्याकडून पावशेर सव्वा पाव किलो जेवढे तुम्हाला जमेल तेवढे तांदूळ घ्यायचे आणि ते तांदूळ आणि तो शेला शिव मंदिरामध्ये जाऊन भगवान भोलेनाथांना आधी पूजा व्यवस्थित करून घ्यायची. एक लोटा जल वाहायचं, तांदूळ वाहायचे, बेलपत्र असतील तर ते व्हायचं, तुपाचा दिवा लावायचा, भस्म लावायचं, व्यवस्थित पूजा करायची आणि सांगायचं की मी शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण पूर्ण केलेलं आहे आणि आता ते जे तांदूळ आणि जे ते उपरणं किंवा दुपट्टा तुम्ही जे काही नेलं असेल ते तुम्हाला त्या भोलेनाथांच्या चरणांजवळ ठेवायचं आहे. बघा, जर तिथे ब्राह्मण वगैरे कोणी असेल तर अतिशय उत्तम, तुम्ही ते त्यांना दान म्हणून देऊ शकता. तुमच्या यथाशक्ती तुम्ही त्यांना जेवढी जमेल तेवढी दक्षिणा देखील देऊ शकता. तर असं हे शिवलीलामृत ग्रंथाचं अतिशय प्रभावशाली पारायण तुम्ही श्रावण महिन्यात आवर्जून करा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. बघा, काहीही फार कठीण नियम नाही आहेत याचे. आणि तसं मी हे जे सांगितलं ना ते सगळं शिवलीलामृत ग्रंथामध्ये तुम्ही जेव्हा ग्रंथ वाचायला सुरुवात कराल ना त्याच्या आधी हे सगळं दिलेलं आहे की तुम्हाला त्याच्यामध्ये काय काय पाळायचं आहे, तर ते तुम्ही बघू शकता आणि तसं बघून तुम्ही पारायण करू शकता. त्याचबरोबर बघा, मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये जरजीवंतिकेचं पूजन आपल्या मुलांसाठी, प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्याच्या दीर्घायुष्यासाठी जरजीवंतिकेचं पूजन करायचं. आता जरजीवंतिकेचं पूजन दर शुक्रवारी करायचं आहे आणि मेन म्हणजे काय आहे माहिती आहे का, श्रावण महिन्याचा पहिला दिवस हा शुक्रवारच येतो, त्यामुळे या पाच व्र पाच शुक्रवार आपल्याला हे व्रत करायला मिळत आहे. तर हे व्रत कसं करायचं याची माहितीचा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेन. या व्हिडिओची माहिती तुम्हाला कशी वाटली आवर्जून सांगा. हां, आणि एक सांगायचं अजून राहिलं, जेव्हा आपण उद्यापन करू शेवट, आता रोज तुम्ही जे काही तुमच्या घरामध्ये बनवणार म्हणजे किंवा फळ ठेवलं तरीही चालेल तिथे प्रसाद म्हणून, पण शेवटच्या दिवशी तुम्ही जे काही तुमच्या घरामध्ये शिजेल गोडाचा नैवेद्य तुम्ही बनवा आणि संपूर्ण ताट दाखवून मग तुम्ही ते पाणी फिरवून त्याचं उद्यापन करा. बघा, या शिवलीला या सात दिवसामध्ये असं श्रावण महिन्यात कोणाकोणाचे उपवास असतात, फक्त सात दिवसांचा असतो. जर तुम्हाला जर वाटलं की उपवास करावा शिवलीलामृत ग्रंथ वाचत आहोत तर तो तुम्ही करू शकता. नाही, आता मी जे तुम्हाला म्हटलं ना की हे सगळं ग्रंथामध्ये दिलेलं आहे, तर बघा मी तुम्हाला वाचून सुद्धा दाखवते की हा हा बघा हा शिवलीलामृत ग्रंथ आहे माझ्याकडे. याच्यामध्ये उलटं दिसत असेल फ्रंट कॅमेऱ्यामुळे तुम्हाला, पण याच्यामध्ये सांगितलेलं आहे की फलश्रुती बघा काय सांगितलंय, अध्यायाचे एकांतात मनन करावे, वाचनाने पापे नष्ट होतात, भूतबाधा नष्ट होऊन सत्प्रवृत्ती वाढते, स्मरणशक्ती वाढते, संकटांचा परिहार होतो, कौटुंबिक आपत्ती टळतात, शत्रुत्व जाऊन मैत्री होते, दीर्घायुष्य मिळतं, सत्कर्म घडतं, महात्म्यांचा दर्शनाचा लाभ होतो, दुर्भाग्य जाऊन वैभव प्राप्ती होते, नुपुत्रिकांना अपत्य प्राप्त होतं, पठनाने सन्मार्गाला लागतो, राक्षसी वृत्ती जाऊन शिवविष्णूंची भक्ती लाभते, घरात शांती लाभते, धर्मश्रद्धा वाढून गुरुकृपा होते, असं सर्व ऐहिक व परलौकिक कल्याण अध्यायांच्या पठणाने होते. तर ह्याच्यामध्ये या अध्यायाने म्हणजे हे ग्रंथ वाचल्याने काय होतं हे सांगितलेलं आहे, तेच मी तुम्हाला वाचून दाखवलं आहे. आता बघा पारायणाची पद्धत यांनी कशी सांगितली आहे. सोमवारी शंकराच्या मंदिरात जाऊन बेलाची पाने पिंडीवर वाहून दर्शन घ्यावं. जसं मी तुम्हाला सांगितलं की नाही जमलं तर तुम्ही घरी सुद्धा ते संकल्प सोडून करू शकता. दुसरं म्हणजे इच्छित कार्यभाग साध्य व्हावा या मनोवांछित शिवाचे स्मरण करावे. म्हणजेच मी तुम्हाला सांगितलं की संकल्प सोडायचा, आपलं जे काही इच्छा असेल ते मागून प्रार्थना करायची. भोजनापूर्वी घरी पोथीचे वाचन करावे, म्हणजे जेवणाच्या आधीच पोथीचं वाचन करावं. शिवलीलामृत पोथी सात दिवसात पारायण करावी, त्यावेळी शुभर्चित असावं. मी तुम्हाला सांगितलंय की स्वच्छ कपडे घातल्यानंतरच. तर बघा यांनी काय सांगितलंय, जेवणाच्या आधी तुम्हाला ही पोथी वाचायची आहे. बघा तुम्ही जर सकाळी करत असाल तर काही प्रश्नच पडत नाही जेवणाचा, आणि संध्याकाळी करत असाल तर तुम्हाला दिवसभर म्हणजे फळं वगैरे खाऊन करावं लागेल. तर पोथीचं पारायण सोमवारी सुरू करून रोज दोन अध्याय याप्रमाणे शनिवारपर्यंत एक ते बारा अध्यायांचे पारायण करावे. अखेरच्या दिवशी म्हणजेच रविवारी तेरा, चौदा आणि पंधरा अध्यायाचे वाचन करावे. ओम नमः शिवाय या शिवमंत्राचा सर्वांनी त्या सप्ताहात पोथी वाचनापूर्वी एकशे आठ वेळा, पोथी वाचून झाल्यानंतर एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावे. हे तुम्हाला सांगायचं राहून गेलं होतं. रविवारी रात्री आपल्या जेवणाच्या ताटात नैवेद्य दाखवून उद्यापन करावं. मी सांगितलं तुम्हाला की जेही आपल्या घरात शिजलं असेल ते नैवेद्य दाखवायचं आणि त्याचा उद्यापन करायचं. दररोज तुम्ही फळं वगैरे तिथे ठेवू शकता. बघा पोथी पारायणाच्या वेळी द्वीप प्रज्वलित करावा. शिवमंदिरापुढे मंदिरात देवापुढे तांदूळ व पैसे वाहावेत. साधूला दक्षिणा व वस्त्रदान करावं. पोथी वाचावी व इतरांनी ती श्रवण करावी, असं या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे, जे की मी तुम्हाला बघा तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. त्याचबरोबर मी रुद्राभिषेक कसा करावा याचा व्हिडिओ सुद्धा लवकरच तुमच्याबरोबर शेअर करीन. व्हिडिओची माहिती कशी वाटली मला नक्की सांगा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन.